नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा सुरू आहे. कोल्हापूरच्या सभेमध्ये नरेंद्र मोदींनी काय सांगितलं? ते असं म्हणाले की ही शिवसेना नकली आहे, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे, असं कोल्हापूरमध्ये जाऊन ते म्हणाले. यापूर्वी अमित शहाही असं म्हणाले होते. म्हणजे महाराष्ट्रामधले जे प्रमुख पक्ष आहे, बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांचा जी खरी शिवसेना आहे, महाराष्ट्रात येऊन त्या शिवसेनेचा मराठी माणसाचा एक प्रकारे अपमान करणं हे मोदीजींनी केलं. त्याचवेळी प्रियंका गांधी यांनी उदगीरमध्ये अत्यंत अप्रतिम भाषण केलं आणि त्यामध्ये त्या म्हणाल्या की महाराष्ट्रातलं सरकार, महाराष्ट्राच्या लोकशाही चिरडण्यासाठी महाराष्ट्रातलं उद्धव ठाकरे यांचं सरकार पैसे देऊन यांनी पाडलं. एक प्रकारे केंद्र सरकारने आपल्या हुकुमशाही पद्धतीने महाराष्ट्रातलं तीन पक्षांचं सरकार पाडलं. हा महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती अन्याय हेच प्रियंका गांधी यांना अधोरेखित करायचं होतं. तिसरी गोष्ट अशी जी आज मला सांगायची आहे की महाराष्ट्रावरती सातत्याने कशा प्रकारचा अन्याय केला जातो. मी तुम्हाला सांगतो की बुलेट ट्रेन प्रकल्प माहिती आहे की ज्याला राज ठाकरे यांनी विरोध केला होता, आता ते गप्प आहे, त्याच्याबद्दल हा भाग सोडून द्या कारण ते भाजपवर गेले. परंतु बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये फक्त 108 किलोमीटर लांबीचा जो मार्ग आहे तो महाराष्ट्रातनं जाणार आहे आणि 400 किलोमीटर लांबीचा मार्ग हा गुजरातमधनं जाणार आहे. पण त्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी 20,000 कोटी रुपये मंजूर केले. म्हणजे किती बघा, 108 किलोमीटरसाठी 20,000 कोटी आपण दिले. एकूण प्रकल्पाचा खर्च 30,000 कोटी. एकूण 20% महाराष्ट्र 70% खर्च करणार आहे आणि गुजरातमधला जो जास्तीत जास्तीत जास्त मार्ग बुलेट ट्रेनचा गुजरातमधनं जाणार आहे, 80% कामासाठी फक्त 30% देणार आहेत. 20%साठी आपण 70% खर्च करणार आणि हे मात्र कसा कमी खर्च करणार ते तुम्ही बघा. म्हणजे हा उघड उघड महाराष्ट्रावरती अन्याय आणि महाराष्ट्राला लुटण्याचा हा भाग आहे, हे आपण लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी की ज्याच्याबद्दल मला कांद्याबद्दल तर सविस्तर बोलणारच आहे मी, पण महाराष्ट्राच्या प्रकल्पांवरती कसा अन्याय, महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प तुम्हाला माहिती आहे, वेदांत फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग्सचा प्रकल्प असेल, इतर अनेक प्रकल्प हे महाराष्ट्रामधनं गुजरातला आणि अन्य राज्यांमध्ये पळवून नेले. पण शिंदे आणि फडणवीस हे सरकार गप्प बसलं त्याच्याबद्दल. अजितदादा स्वतः त्याच्याबद्दल तेव्हा बोलत होते जेव्हा ते विरोधी पक्षात येते होते, आता गप्प आहेत. नंतर पालघरचं कोस्ट गार्ड हब पोरबंदरला हलवलं. पालघर महाराष्ट्रात स्वतंत्र जिल्हा आहे आता, देवेंद्रचे काही बोलले नाहीत. रिझर्व्ह बँकेचं एक कार्यालय, महत्त्वाचं कार्यालय गुजरातला हलवण्यात आलं, गप्प. महायुती सरकार गप्प. उरणची 3500 एकर जमीन अदानी ग्रुपला दिली.
आता अदानी तर लाडके, धारावीचा प्रकल्प अदानींच्या स्वाधीन केला, तेही गुजरातचे. म्हणजे अदानींना सगळं द्यायचं, अंबानींना सगळं द्यायचं. नंतर बघा, मुंबईतला हिरे व्यापाराचा महत्त्वाचा हिस्सा तिकडे नेण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यावरती ओरड झाली आहे तुम्हाला माहिती आहे. पण हे तर काय गुजराती महाशक्तीने चालवलेलं सरकार आहे, आपलं महायुतीचं सरकार. त्यांनी सांगितलं आणि एकनाथ शिंदेनी मान हलवायची किंवा देवेंद्र फडणवीसांनी टाळ्या वाजवायच्या, हे चालू आहे आपल्याकडे. नंतर फायनान्शियल सेंटर, वित्तीय केंद्र आपल्याकडे होणार होतं, त्यामधून हजारो लोकांना रोजगार मिळाला असता, ते तिकडे हलवण्यात आलं. NSGचं एक केंद्रसुद्धा तिकडे हलवण्यात आलं, महाराष्ट्रातनं पळवण्यात आलं. नंतर बघा, नारपार खोऱ्यातलं महाराष्ट्राच्या हक्काचं पाणी अडवायचं सोडून आपण ते गुजरातला द्यायचा करार करून टाकला. हां, आता याच्याबद्दल मेधा पाटकरांनी सुद्धा आवाज उठवला होता. पण आज मला मुख्यतः जे बोलायचं आहे ते कांद्याबद्दल. आणि कांद्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की आजच बातमी प्रसिद्ध झालेली आहे वर्तमानपत्रात, कांदा शेतकऱ्यांच्या अस्वस्थतेची. महाराष्ट्रात कांदा उत्पादन किती जास्त होतं, लासलगाव, नाशिक जिल्ह्यात तर खूपच होतं, अन्य अनेक जिल्ह्यामध्ये होतं. त्याच्यावरती हजारो शेतकऱ्यांचं पोट अवलंबून असतं. आणि भारती पवार ज्या केंद्रीय मंत्री आहेत त्या भागातल्या, नाशिक पट्ट्यातल्या, त्यांना आज अक्षरशः त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. त्या जेव्हा लोकसभा निवडणुकीसाठी आल्या होत्या, कांदा शेतकरी चिडले त्यांच्यावरती. बाकीचे शेतकरी आणि बाकीची माणसं म्हणाली की 5 वर्षात तुम्ही तोंड दाखवलं नाही, आता मात्र आमच्याकडे मतं मागायला येत आहेत. हा शेतकऱ्यांचा असंतोष आहे. शेतकऱ्यांचं काय म्हणणं होतं की गुजरातला एक नाही आणि महाराष्ट्रातल्या कांद्याला एक नाही. गुजरातमध्ये जो पांढरा कांदा आहे त्याच्या निर्यातीला परवानगी, खुली परवानगी, आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरती मात्र निर्यात बंदीचा फटका बसला. वारंवार ओरड केली, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, शेतकऱ्यांनी चिडून रस्त्यावरती कांदा टाकून दिला. तो कांदा सडला, कुडला, कुजला, पण केंद्राला पाझर फुटला नाही. निवडणुकाचा 2 टप्पे झाले, पार पडले. मध्यमवर्गीयांचं म्हणजे कांदा स्वस्त पाहिजे मध्यमवर्गीयांना, म्हणून यांचे आटोकाट प्रयत्न आपल्याला मतं मिळायला पाहिजेत, मतं मिळाली पाहिजेत. आणि आता गुजरातमधला जो पांढरा कांदा आहे तो खाजगी व्यापाऱ्यांतर्फे त्याला पूर्णपणे सूट आहे, त्याच्यावरती खुला व्यापार आहे, त्यामुळे खाजगी दलाल, ठेकेदार, मध्यस्थ यांची चांदी होणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्यांना खुला म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण नाही, त्यांच्या एका विभागाकडनं परवानगी मिळाली की ती विकायचा. पण महाराष्ट्रातला कांदा मात्र एक संस्था आहे शासकीय, त्यांच्यामार्फत तो कांदा विकायचा, तोही नियंत्रित प्रमाणात. गुजरातमधल्या पांढऱ्या कांद्याला मात्र अगोदरपासून सवलत. आणि आता खूप ओरड झाली जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी आक्रंदन करत होता, आक्रोश करत होता, तेव्हा शेवटी टीका खूप व्हायला लागली.
त्यावेळी आज काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या म्हणजे अन्य सगळ्या कांद्याला निर्यात बंदी काही काही मर्यादेपर्यंत त्यांना निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. पण निर्यात बंदी आणि आता देवेंद्र फडणवीस सांगतात बघा आम्ही कसं निर्यात बंदी उठवलेली आहे म्हणून, पण ती मर्यादित प्रमाणात आहे. आणि इतके दिवस निर्यात बंदी होती तेव्हा देवेंद्र फडणवीस गप्प होते, एकनाथ शिंदे गप्प होते, अजितदादा गप्प होते. ज्यावेळी विरोधी पक्षनेते होते अजितदादा तेव्हा मात्र कांदा आणि कांद्याच्या प्रश्नावर छगन भुजबळ आणि अजितदादा विधानसभेत बोलायचे, ते आता गप्प आहेत. ते छगन भुजबळ तर तिथलेच आहेत, ते काही बोलत नाही त्याच्याबद्दल. आणि जेव्हा निर्यात बंदी अंशतः उठल्यावरती मात्र लगेच आम्हीच केलं आम्हीच केलं म्हणून म्हणायचं. आणि तुमचं सरकारी तुम्हीच करणार ना, पण तुम्ही इतके दिवस का करत नव्हता? हे शेतकऱ्यांचे हाल तुम्हाला बघवत नव्हते लोकांना, शेतकरी इतका त्रस्त होता पण तुमचं लक्ष नव्हतं त्याच्याकडे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याबाबत तुम्ही त्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दुजाभाव आहे त्यांचा. गुजरातमधला शेतकरी त्यांचा आहे, मग महाराष्ट्रातला शेतकरी या देशातला नाही? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती इतके दिवस का अन्याय केला तुम्ही, याचं उत्तर दिलं पाहिजे. हाच अन्याय तुम्हाला सांगतो 2014 ते 17 या काळामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातनं कराचा महसूल 8-8 लाख कोटी रुपये केंद्र सरकारला जात होता. त्याच्यातला केंद्र सरकार परत किती करत होते आपल्याला? फक्त 10% रक्कम जास्तीत जास्त द्यायचे. महाराष्ट्रावरती हा अन्याय, तामिळनाडूबाबत हाच अन्याय केला जात होतो, अन्य काही राज्यांबाबत, कर्नाटकबाबत. पण गुजरातला मात्र हा गुजरातवरती असा अन्याय केला जात नव्हता. उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आताही त्यांचं नितीश कुमार बरोबर युती आहे, तेव्हासुद्धा युती होती 14 ते 17 या काळामध्ये. त्यावेळी उत्तर प्रदेश जेवढी कर महसूल देत होता, टॅक्सचा महसूल केंद्र सरकारला जवळजवळ तेवढाच त्यांना परत केंद्र सरकार देत होतं. बिहारलासुद्धा जेवढा देत होता तेवढा जवळजवळ देत होता, पण महाराष्ट्राला फक्त महाराष्ट्र जेवढा द्यायचा त्याचा केवळ 10% देत होता. हा अन्याय नाही का? आणि देवेंद्र फडणवीसांना याचं काही वाटत नाही, शिंदेंना काही वाटत नाही याचं. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आज शरद पवार काय म्हणाले की ज्यावेळी महाराष्ट्रात दुष्काळ होता तेव्हा महाराष्ट्राला चारा टंचाई होती, जनावरांना चारा हवा होता, जनावरांना चारा मिळत नव्हता. अशा वेळी अत्यंत संकटाच्या वेळी अमूलने तो चारा द्यायची तयारी दाखवली, तो चारा पाठवला. त्यानंतर गुजरातचे मुख्यमंत्री होते जेव्हा मोदी, तेव्हाची गोष्ट आहे, त्या मोदींनी त्यांच्याविरुद्ध धाड टाकली, चौकशी केली त्यांची, अमूलची, गुन्हा नोंदवला. हा काय, हा न्याय आहे का?
तुम्हाला आठवत असेल, असाच म्हणजे महाराष्ट्राने तुम्हाला सांगतो, विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार केंद्रात मंत्री असताना महाराष्ट्राने भूकंपाच्या वेळी, दुष्काळाच्या वेळी गुजरातला खूप मदत केलेली. शरद पवारांनी कृषीमंत्री असताना गुजरातला मदत केलेली आहे. पण महाराष्ट्राबाबत मात्र मोदी आणि शहा यांनी सतत दुजाभाव केला आहे. मी कराबाबत केला आहे, मी तुम्हाला सांगितलं चाऱ्याबाबत केला आहे, प्रकल्पाबाबत केलेलं आहे, सगळं कांद्याबाबत केलेलं आहे, सगळ्याबाबत केलेलं आहे. अगदी रेमडेसिवीरचा साठा आपल्याकडे नव्हता, करोनाच्या काळात अत्यंत आवश्यकता होती तिची. उद्धव ठाकरे मागणी करून थकले की आम्हाला द्या, करोना आहे. पण असंही आवाहन करण्यात आलं देवेंद्रजींना की तुम्ही तुमचं वजन खर्च करा आणि तुमच्या पक्षाचे नेते मोदीजींना सांगा की द्या म्हणून, पण त्यांनी काही केलं नाही. एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरे यांचा जो मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे त्यालासुद्धा त्यांनी पैसे देण्याच्या ऐवजी भाजपच्या लोकप्रतिनिधींनी ते पैसे PM care फंडाला दिले. म्हणजे बघा, महाराष्ट्रावरती यांचं प्रेमसुद्धा किती कमी आहे भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचं सुद्धा. म्हणजे करोनाच्या संकटाच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीला पैसे द्यायला पाहिजे होते. रेमडेसिवीरच्या बाबत शेवटी केंद्र सरकारला पाझर फुटला आणि रेमडेसिवीरच्या इंजेक्शन देण्यात आली, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी मोदीजींचे आभार मानले. पण सुरुवातीचे कित्येक महिने तो मागून थकलो आपण, पण तो आपल्याला मिळत नव्हता. आणि जेव्हा मिळाला तेव्हा देवेंद्रजी म्हणाले, बघा कसा मोदीजींनी महाराष्ट्राला साठा दिलाय, तो इंजेक्शन्स पाठवले. अरे देत नव्हते कित्येक महिने, अन्य राज्यांना दिले जात होता तेव्हा तुम्ही गप्प होता, गुजरातला दिली जात होती तेव्हा तुम्ही गप्प होता. आणि भारतीय जनता पक्षामार्फत म्हणजे गुजरातमधनं किंवा अन्य कुठून तरी त्यांनी तो साठा आणला आणि आम्ही देतो आहे म्हणून जाहिरातबाजी करायला सुरुवात केली. खरं तर हे सरकारमार्फतच व्हायला पाहिजे होतं, पण श्रेय घेण्याची इतकी हौस होती या भाजपवाल्यांना. म्हणजे बघा हे कसे वागता आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. हे केवळ दिल्लीचे एजंट आहेत का? त्यांचं महाराष्ट्रावरती काही प्रेम नाही का? बा महाराष्ट्रात येऊन म्हणजे मी तुम्हाला सांगतो, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, अरुण जेटली, सुषमा स्वराज या कोणी अशा महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांचा अपमान केला नाही जसा अपमान नकली शिवसेना उद्धव ठाकरेंना विचारतोय कोण असं म्हणायचं, शिवसेनेला आम्ही पटक देंगे म्हणायचं, शिवसेना नष्ट करू असं म्हणायचं JP Nadda. हा काय प्रकार आहे? शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं असा प्रश्न महाराष्ट्रात येऊन विचारायचा. अमित शहानी, शरद पवारांनी काहीच केलं नाही महाराष्ट्रासाठी. 70,000 कोटी कोणी शेतकऱ्यांसाठी माफ केले?
रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन याची सांगड कोणी घातली? महाराष्ट्राच्या उद्योगधंद्यांचा विकास कोणी केला? हिंजवडीला कोणी IT centre केलं? मगरपट्ट्याला कोणी केलं IT centre? Wineries कोणामुळे निर्माण झाल्या? द्राक्ष निर्यात, बोरांची निर्यात, अन्न प्रक्रिया प्रकल्प हे कोणामुळे झाले? डाळिंबाची निर्यात. म्हणजे शरद पवारांनी काही केलं नाही. महाराष्ट्रातल्या नेत्यांचा असा अपमान करायचा सतत तुम्ही. उद्धव ठाकरे यांनी काही केलं नाही. उद्धव ठाकरे यांना लाखोली व्हायची सतत. सुशांत राजपूत याच्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना खोटे आरोप करायचे, केवळ बिहारमधल्या निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून. सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण आत्महत्या नसून खून आहे म्हणायचं, CBIची चौकशी करा म्हणायचं. आणि काय झालं? CBIच्या चौकशीतनं निष्पन्न काही झालं नाही. खोटे आरोप करण्यात आले. महाराष्ट्राच्या नेत्यांचा, ठाकरे घराण्यातल्या कुटुंबियांचा, आदित्य ठाकरे यांचा विशेषतः बदनामी करण्यात आली. पण फिल्मफेअर सोहळा इकडनं गुजरातला नेला त्यांनी. सगळे प्रकल्प अदानीला द्यायचे, धारावी अदानीला द्यायचं. एकनाथ शिंदे दिल्लीला गेल्यानंतर मोदीजींनी विचारायचं की अदानी धारावी प्रकल्पाचं काय झालं? अदानी गुजरातचे, अंबानी गुजरातचे. आणि त्या ठिकाणी म्हणजे एकदा मुकेश अंबानींनी जेव्हा सांगितलं की गुजरात हे माझं पहिलं प्रेम आहे असं त्यांनी सांगितलं. आता महाराष्ट्रात तुम्ही मुंबईत राहता अनेक वर्ष, अनेक वर्ष तुम्ही मुंबईत राहता, तुम्हाला महाराष्ट्र आपला वाटत नाही? टाटांनी असं कधी केलं नाही, असं वागणूक केली नाही. नारायण मूर्तीने असं कधी बोलले? नारायण मूर्ती तर पुण्यामध्ये त्यांचा उद्योग पुण्यापासून सुरू झाला. गणेश खिंड रोडच्या जवळ कुठेतरी त्यांचं एका छोट्याशा घरामध्ये त्यांनी ITचा उद्योग सुरू केला. पण पुण्याबद्दल त्यांचं प्रेम आटलेलं नाही, अजूनही आहे. सुधामूर्तीचं प्रेम पुण्याबद्दल, महाराष्ट्रावरचं खूप प्रेम आहे त्यांचं. पण महाराष्ट्राच्या अस्मितेला न खलावायचं, सतत मराठी लोकांचा, मराठी नेत्यांचा अपमान करायचा, महाराष्ट्रातले उद्योग इकडनं न्यायचे, महाराष्ट्राला GST वेळेवरती द्यायचं नाही, हे सातत्याने इथे होत आहे. आणि म्हणून हा जो कांद्याच्या निमित्ताने जो अन्याय झालेला आहे, आता निर्यात काही प्रमाणात उठली असेल, आनंदाची गोष्ट आहे, पण त्याचं सगळं श्रेय स्वतःकडे घ्यायचं. पण इतके दिवस शेतकऱ्यांना संकटात टाकलं ते तुम्ही टाकलं संकटात, हे शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी टाकलं नव्हतं, तुम्ही टाकलं. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं ते महाशक्ती महायुतीच्या चुकीच्या धोरणांमुळे, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे हा जो काही अन्याय या लोकांनी केलेला आहे त्या त्या अन्यायाचं निराकरण झालं पाहिजे. पण मुख्य म्हणजे असे आहे की महाराष्ट्राबद्दल सतत तुच्छताभाव मानायचा, तुच्छताभाव मनी बाळगायचा. महाविकास सरकार असताना पेट्रोल डिझेलवरचा कर कमी करा. अरे करोना होता त्यावेळी, करोना असताना 3-3 हजार कोटी रुपयांच्या उत्पन्नावरती पाणी सोडणं मुश्किल होतं, कारण महाराष्ट्राला GSTचा पैसाही वेळेवर मिळत नव्हता. अजितदादासुद्धा असं हे बोललेले होते, पण तेव्हा सुधीर मुनगंटीवार, देवेंद्र फडणवीस म्हणायचे कर कमी करा, कर कमी करा. आणि केंद्र सरकारने या 8-8 वर्षे 30-30 लाख कोटी रुपये पेट्रोल डिझेलच्या करातनं कमवले आणि पेट्रोल डिझेलचे भाव जगात कमी झाले, पण आपण कमी केले नाही. आणि मग सुधीर मुनगंटीवार जेव्हा होते अर्थमंत्री फडणवीस सरकारमध्ये, तेव्हा थोडासा अल्पस्वल्प कमी केला त्यांनी कर आणि त्याचं श्रेय स्वतःकडे घेतलं. त्यांना आवाहन करण्यात आलं की आत्ता काही करोना नाही, करोनाच्या अगोदरची गोष्ट आहे, तर थोडा कमी करून तुम्ही तरी थोडा दिलासा द्या, केंद्र सरकार देत नाही पेट्रोल डिझेलच्या किमतीबाबत कर कमी करा. तर ते म्हणाले की मग तो GSTच्या अंडर आणावा आणि ते केंद्र सरकारने त्याचा निर्णय घ्यावा. आणि जेव्हा तुम्ही अर्थमंत्री नव्हता मुनगंटीवार, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी मात्र तुम्ही म्हणाल की कर कमी करा, कर कमी करा. म्हणजे हा जो भाग आहे की विरोधी पक्षाचं सरकार असेल तर त्याला कुठल्याही मार्गाने अडचणीत आणायचं आणि तो खड्ड्यात गेला की बघा हे कसे महाराष्ट्रालाच खड्ड्यात घालतायत असं म्हणायचं. त्याला आर्थिकदृष्ट्या त्याच्या नाड्या आवळायच्या. अजून एक उदाहरण सांगतो की माथाडी कामगारांचे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीतले एक महत्त्वाचे पुढारी शशिकांत शिंदे जे शरद पवार गटातर्फे आता उभे आहेत, त्यांच्या मागे चौकशी लावायची. एक प्रकारे माथाडी कामगारांच्या नेत्यावरचाच हा अन्याय. माथाडी म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या त्या शेतकऱ्यांवरचा एक प्रकारे तुम्ही त्यांचा जो नेता आहे त्याचा अपमान येतो. एक प्रकारे त्यांच्याही भावनांना ठेस पोचवणारा हा निर्णय केवळ आणि केवळ ते निवडणुकीला उभे आहेत म्हणून उदयनराजे भोसलेंच्या विरोधात. त्यांची काही प्रकरणं असती, त्यांनी काही संशयास्पद व्यवहार केले असते तर तुम्ही जुनी प्रकरणं आत्ता काढतायत, अगोदर का नाही काढली ती प्रकरणं? मग ही केवळ सूडबुद्धी आहे असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, अजून एक मुद्दा सांगायचा तो असा की बघा, कोश्यारींनी 12 जागा महाविकास आघाडीचं सरकार असताना विधान परिषदेच्या 12 जागा भरू दिल्या नाहीत. कोश्यारी राज्यपाल असताना कंगना राणावतपासून अनेक जण वाटेल ते बोलत होते महाविकास सरकारबद्दल, ठाकरेंबद्दल, पण ते ऐकून घेतलं जात होतं. पाण उतारा केला जात होता महाविकास आघाडी सरकारचा, मराठी माणसाचा एक प्रकारे अपमान केला जात होता, पण त्याचा आनंद या लोकांना होत होता, महाशक्तीच्या लोकांना, हे लक्षात घ्या. पण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे 2014 साली निवडणुका लढवल्या तेव्हा भाजपने स्वतःहून युती तोडलेली होती. तेव्हा जागा मिळाल्या होत्या, शिवसेनेला 63 जागा स्वतंत्रपणे निवडणुका लढवून सुद्धा. पण ज्यावेळी 2019मध्ये भाजपवर निवडणुका लढवल्या तेव्हा शिवसेनेला फक्त 56 जागा मिळाल्या. म्हणजे 63 जागा स्वतंत्रपणे उद्धव ठाकरे यांनी निवडणुका लढवून 63 जागा त्यांना मिळाल्या, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांनी, शरद पवार यांनी आपला स्वाभिमान आणि स्वत्व जमवले, स्वत्व गमावल्याने स्वत्व कायम ठेवले, अभिमान कायम ठेवलेला आहे. मराठी अस्मिता त्यांनी कायम ठेवले, ते प्रादेशिक पक्ष आहे. पण अनेक ठिकाणी देवेगौडांचा असा पक्ष कर्नाटकामध्ये लोटांगण घातले त्यांनी भाजपसमोर. त्याप्रमाणे शिंदेंनी गद्दारी केली, लोटांगण घातलं. अजितदादांनी गद्दारी केली, लोटांगण घातलं भाजपपुढे. जे लोटांगण घालायला नकार दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं ज्यांनी जपणूक केली आहे ते शरद पवार, उद्धव ठाकरे यांना कसं अपमानित करता येईल, यांना कसं कमी लेखता येईल याचे प्रयत्न सुरू आहेत आणि हे मराठी माणसाला आवडणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले प्रकल्प जाणं म्हणजे मराठी तरुणांचा रोजगार हातातनं खेचून नेणं आहे, पळवून नेणं आहे, रोजगार त्यांचा नष्ट करणं आहे. रोजगार जो मिळाला असता तो आता रोजगार मिळणार नाही. हे सगळे प्रकल्प गुजरातला गेले, अनेक प्रकल्प. महाराष्ट्राचं पाणी गुजरातला न्यायचं, महाराष्ट्रातले उद्योग न्यायचे, महाराष्ट्रातले रोजगार पळवायचे, मराठी माणसाचा सतत अपमान करायचा. आणि हे केवळ महाशक्ती म्हणजे मोदी शहांना खुश करण्यासाठी म्हणून इकडचे नेते करतायत. लोक हो, हे लक्षात घ्या. आणि या लोकांना मला असं वाटतं की मतदार योग्य प्रकारे धडा शिकवतील निवडणुकीमध्ये, कारण हा महाराष्ट्राच्या सत्वाचा प्रश्न आहे, स्वत्वाचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. कांदा शेतकऱ्यांच्या निमित्ताने हा जो मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा वांदा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे तो लक्षात घ्या. आणि हे प्रयत्न जे आहेत शेतकऱ्याला, कामगाराला, तरुणांना महाराष्ट्रातल्या अपमानित करण्याचे प्रयत्न चालू आहेत, ते थांबले पाहिजेत, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.